बघा एकनाथ शिंदे यांचा संताप होऊ शकतो देवेंद्र फडणवीस हा संताप दाखवणार नाही पण अखून पोटा ढवळ सुरू पण त्यांनी जर असं म्हटलं की दोन भाऊ एकत्र येणार असतील तर आनंद भाजपचा आनंद हा किती खोटा असतो आम्हाला माहिती ते आनंद पोटात माझ्या मावेना हे असं त्यांच्या तरी असलं तरी त्यांच्या पोटात आणि बघा मी ओळखतो सगळ्यांना सगळ्यांना ओळखतो आतापर्यंत काड्या घालण्याचं काम कोणी केलं कॅफेत जाऊन हे आम्हालाही माहिती आहे आम्हाला माहिती आहे ना त्याच्यामुळे दो दोन निर्णय घ्यायचा आहे हे फक्त याच्यामध्ये तिसरा कोणी नाही हे फक्त उद्धव साहेब आणि साहेब घेऊ शकतात दोनच नेते दोन भाऊ घेऊ शकतात त्याच्यामध्ये कोणीही आपलं मत व्यक्त करण्याची गरज नाही कोणी मत व्यक्त करण्याची काही गरज गर नाही याच्यामध्ये कुन। मत व्यक्त करण्याची असं कोण म्हणत हे असं कोण म्हणत आहे काय संबंध त्या शिंदे गटाचा आणि त्या मस्क्याचा काय संबंध काय आहे हा रुग्णाला मस्का लावत बस म्हणावतो दुसऱ्यांच्या त्या अमित शहाच्या तुमचं आयुष्य आता जे आहे ते ह्या सगळे जे आहेत ना हे कोण बोले त्यांच्या पार्श्वभागाला मस्का लावण्यात तुमचं आयुष्य जाणार तुम्ही करा तुम्ही आता माननीय राज ठाकरे उद्धव ठाकरे यांच्या भांगल देशाला पडत आहे तुमच्या पक्षाचे प्रमुख अमित आहे त्यांना विचारा अमित शहाना विचारा का रागवले त्यांनाही नको आहे मग कामाच करतोय ना आम्ही तुम्ही तुमच्या कामाचं बघा ते आता दरे गावात आहे ते तुमच्या कदाचित त्यांच्या प्रमुखांना भेटायला दिल्लीत जातील हा ते त्यांचं काम करतील आम्ही आमचं काम करू